मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत गेल्या काही दिवसापासून अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा सिक्वेन्स सुरू होता. खरं तर या मालिकेत प्रियाला अर्जुनशी लग्न करायचं असतं. ऐनवेळी सायली मंडपात एंट्री घेऊन आपल्याच नवऱ्याशी मला पुन्हा लग्न करायचं असं सांगते. यावेळी प्रतिमा सायलीला खंबीरपणे साथही देताना दिसते. तर गेल्या 14 फेब्रुवारीपासून या मालिकेत लग्नाचा ट्रॅक सुरू आहे. हा नवीन सिक्वेन्स प्रेक्षकांना खूपच आवडला आहे. याची पावती ठरलं तर मग या मालिकेला मिळाली आहे. तर मंडळी, दर आठवड्याच्या गुरुवारी TRPची आकडेवारी समोर येते. तर या आठवड्याच्या TRP रिपोर्टमध्ये गेले 2 आठवडे TRPमध्ये मागे पडलेले ठरलं तर मग मालिकेने दमदार कमबॅक केल्याचं पाहायला मिळतंय. तर ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांनी ट्विस्टने परिपूर्ण अशा सायली अर्जुनच्या लग्नाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेचा TRP 7वर पोहोचला आहे. सध्याच्या काळात मालिकाने 7 रेटिंग घेणे ही खूपच मोठी गोष्ट झाली आहे. तर ऐतिहासिक TRPची नोंदमुळे आता ठरलं तर मग ही मालिका महाराष्ट्राची नंबर 1 मालिका बनली आहे. याशिवाय गेल्या काही दिवसापासून मालिकेची वेळ सुद्धा बदलण्यात आली आहे. पूर्वी ही मालिका संध्याकाळी 8:30 वाजता प्रसारित केली जायची. आता मात्र ही मालिका 15 मिनिटं अगोदर म्हणजे 8:15 वाजता प्रसारित केली जाते. म्हणजेच रोज जवळपास पाऊण तास ही मालिका दाखवण्यात येते. तर ठरलं तर मग या मालिकेने 7 रेटिंग घेत पुन्हा एकदा महाराष्ट्राची नंबर 1 मालिका बनल्याने या मालिकेत सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने आनंद व्यक्त केला आहे. ठरलं तर मग मालिकेच्या सगळ्या प्रेक्षकांचे आभार मानत जुईने खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये जुईच्या हातात चॉकलेट असल्याचं पाहायला मिळतंय. ठरलं तर मगला 7 TRP rating मिळालं आहे. प्रेक्षकांनो, तुमचे खूप खूप आभार. प्रेक्षकांचं प्रेम हीच खरी ट्रॉफी, अशी पोस्ट शेअर करत जुईने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान ठरलं तर मग मालिका गेल्या 2 वर्षापासून TRPच्या शर्यतीत अधिराज्य गाजवताना दिसते. या मालिकेत जुई गडकरीसह अमित भानुशाली, प्रियंका तोंडलकर, प्राजक्ता दिघे, ज्योती चांदेकर, शिल्पा नवलकर, सागर तळशीकर, मोनिका दबडे अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर ठरलं तर मग ही मालिका पुन्हा एकदा 7 TVR rating घेत महाराष्ट्राची नंबर 1 मालिका बनली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.